कुछ देर की खामोशी है फिर शोर आएगा, कुछ देर की खामोशी है फिर शोर आएगा, तुम्हारा सिर्फ वक्त आया है हमारा दौर आएगा, हमारा दौर आएगा. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एका गरीब कुटुंबातील महिला, एका मुलीनं इतिहास घडवला आणि त्या इतिहासामध्ये महाराष्ट्राची पहिली मुस्लिम I A S म्हणजे कलेक्टर बनवून दाखवलं, एक नवीन रेकॉर्ड बनवला. रेकॉर्ड बनवण्यासाठी मित्रांनो फक्त ही हेडलाईन वाचून बनत नाही, तर त्यासाठी युपीएससी ची परीक्षा पास करण्यासाठी जवळपास दहा ते बारा तास, आठ तास दररोज अभ्यास करावा लागतो. आता आपण जी स्टोरी पाहणार आहोत ती आदिबा अनम या विद्यार्थिनीनं कठोर परिश्रमानंतर अनेक संकटांना मात देत ही भारतातील आणि जगातील सगळ्यात अवघड समजली जाणारी ही परीक्षा पास करून दाखवलेलं आहे. तर ही परीक्षा पास करण्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे तर ते U P S C, U P S C Union Public Service Commission, संघ लोकसेवा आयोग किंवा केंद्र लोकसेवा आयोग. ही परीक्षा एका ऑटो रिक्षा चालकाच्या मुलीनं पास करून दाखवली. जसं पाठीमागं आपण पाहिलं की कोल्हापुरातील एका धनगर समाजातील एका मेंढपाळाच्या मुलानं इतिहास घडवून एक I P S बनून ही परीक्षा पास करून इतिहास बदलला, तसंच या आदिबा अनम यांच्या सुद्धा नावाचा पूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय आणि एक सर्व मुलींना एक प्रेरणास्थान म्हणून यांच्याकडे पाहिलं जातं. एक आई वडिलांनी, पालकांनी अशा मुलींचा आदर्श आपल्या पाल्यांना दिला पाहिजे. तर यांनी युपीएससी ची परीक्षेची सुरुवात जी आहे ते यवतमाळ या जिल्ह्यातून केलेली आहे आणि आपण बघू शकतो की ग्रामीण भागातून तयारी करण्यासाठी खूप संघर्ष करावा लागतो. मग यवतमाळ या ठिकाणी काही कोचिंग क्लासेसची उपलब्धता नसल्यामुळे त्यांनी तयारी पुण्यामधून केलेली आहे. त्यानंतर मुंबईमध्ये हज हाऊस नावाचं एक ट्रेनिंग सेंटर आहे जे I A S चे ट्रेनिंग देत असतं, त्या ठिकाणी तयारी केली. आणि त्यानंतर दिल्लीमध्ये जामिया रेसिडेन्शियल इन्स्टिट्यूट आहे, जामिया रेसिडेन्शियल इन्स्टिट्यूट आहे, तर त्या ठिकाणाहून सुद्धा त्यांनी काय केलेली आहे, I A S ची तयारी केलेली आहे जामिया. त्यानंतर हज हाऊस, हज हाऊस. तर त्यांनी सांगितलं की तयारी करत असताना अनेक संकट आली, अनेक वेळा पैसे नसल्यामुळे त्यांना खूप तीन ते दोन हजारामध्ये खर्च भागवलेला आहे, कधी चार हजारामध्ये, पण पैशाची अडचण आल्यामुळे त्यांनी घरी सुद्धा सांगितलेलं नाही. वडील हे त्यांचे शिकण्याची इच्छा होती पण त्यांना अडचणीमुळे शिक्षण घेता आलं नाही. ते एक स्वतः एक कवी पण आहेत आणि त्यांनी आपल्या मुलांना शिकवण्यासाठी किरायाचा रिक्षा घेऊन रिक्षा चालवण्याचं काम केलं. तर अशा विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी ती सगळ्यात महत्त्वाची जी तयारी असते ती आहे मानसिक तयारी. आणि आई वडील हे सगळ्यात मोठे मार्गदर्शक आहेत, सगळ्यात मोठे गुरु आहेत, शिक्षक आहेत.
सगळ्यात जास्त जर कोणी गाईड केलं असेल तर त्यांच्या आई वडिलांनी त्यांना दिशा दिली. आणि जे लोक म्हणतात की महिला चूल आणि मूलपर्यंत मर्यादित आहे, आज भारत, महाराष्ट्र आणि जगामधलं असं कुठलं क्षेत्र नाही, टेक्नॉलॉजी, सुपर कम्प्युटर असू द्या, सॅटेलाइट असू द्या किंवा अवकाशात जाऊन त्या स्पेस सेंटरमध्ये राहून संशोधन करण्याचा विषय असू द्या, कुठल्याही क्षेत्रात महिला कमी नाहीत. तर आज आपण एक मानसिकता बदलून ग्रामीण भागातून आपण कलेक्टर सारखी परीक्षा पास होऊ शकतो, फक्त योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. तर या मुलींना दाखवून दिलंय अनेक मुलींना की आपण कुठल्याही परीक्षेची तयारी स्वतःच्या जिद्दीनं करू शकतो. त्यानंतर यांचा जो सत्कार आहे किंवा समारंभ आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेचा आणि एक एक अभिमानाची गोष्ट त्यांनी करून दाखवली आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्याचे जे पोलीस अधिकारी आहेत यांनी त्यांचा सन्मान केला. त्या ठिकाणचे नेते असतील, या सर्व समाजातून त्यांचं कौतुक होत आहे. तर हे त्यांचे आई वडील आहेत. ज्या वेळेस कधी विद्यार्थ्यांना वाटतंय की आपली आता परिस्थिती बिकट आहे, आपण काही करू शकत नाहीत, आपण हरलो आहोत किंवा मित्र नावं ठेवत आहेत, आपले जवळचे नावं ठेवत आहेत, त्यावेळेस सगळ्यात महत्वाचं आहे ते आपल्या आई वडिलांना पाहणं आणि की यांच्यासाठी मी काहीतरी करून दाखवणार आहे, स्वतःसाठी काहीतरी करून दाखवणार आहे, हेच आपल्या समोर एक खरी प्रेरणा किंवा खरी रिअल मोटिवेशन किंवा इन्स्पिरेशन असतं. तर आदिबा अनम यांनी युपीएससी ची परीक्षा जवळपास तीन वेळेस दिलेली आहे. जवळपास त्यांनी किती अटेम्प्ट दिलेले आहेत? तीन अटेम्प्ट दिलेले आहेत. तीन वेळा प्रयत्न केलेला आहे. या प्रयत्नामध्ये त्यांनी एक वेळा मुलाखत पर्यंतचा प्रवास केलेला आहे, इंटरव्ह्यू पर्यंत, मुलाखत मुलाखत इंटरव्ह्यू पर्यंत गेलेले आहेत. आणि चौथ्या प्रयत्नामध्ये चौथ्या प्रयत्नात त्यांनी हा एकशे बेचाळीसवा रँक मिळवलेला आहे. म्हणजे पूर्ण भारतातून जो त्यांचा क्रमांक आहे एकशे बेचाळीसवा. युपीएससी ची परीक्षा जवळपास दहा ते अकरा लाख विद्यार्थी देत असतात. यामध्ये तीन स्टेज आहेत. प्री म्हणजे पूर्व परीक्षा, मेन्स मुख्य परीक्षा आणि इंटरव्ह्यू. तर प्री मध्ये दोन पेपर दोन तासाचे असतात, मेन्स मध्ये नऊ पेपर तीन तासाचे असतात आणि इंटरव्ह्यू जवळपास चाळीस मिनिटाचा असतो. हा सगळा प्रवास पूर्ण करून चार वर्षापर्यंत किंवा चौथ्या अटेम्प्ट पर्यंत स्वतः जिद्दीनं आणि स्वतःच्या डोक्याला शांत ठेवून तयारी करणं ही काही साधी गोष्ट नाही. आज हेडिंग झाली बातम्याची, पण हा हेडिंग होण्यासाठी, इतिहास घडवण्यासाठी खूप शांततेत तयारी करावी लागते. म्हणजेच की तयारी इतनी खामोशी से करो की आपका रिझल्ट शोर मचाए. तसंच या I A एसच्या किंवा बीड जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांनी एक नाव करून दाखवलेलं आहे, कारण अनेक ग्रामीण भागातून ही विद्यार्थ्यांनी परीक्षा पास करून दाखवले. आणि ही परीक्षा म्हणजे अशी आहे की जिल्हा कलेक्टर हा पूर्ण डिपार्टमेंटचा प्रमुख असतो, हेड असतो. आणि यांनी सांगितलं की यांचा जो उद्देश आहे ग्रामीण भागातील महिला, मुली यांच्यामध्ये जनजागृती करून समाजासाठी कार्य करायचं आणि शिक्षण आणि आरोग्य हे दोनच असे क्षेत्र आहे जे समाजाची परिस्थिती बदलू शकतो, हे त्यांचं ध्येय आहे आणि त्यासाठी हे काम करणार आहेत.
सर्व मुलींनी यांच्याकडून प्रेरणा प्रेरणा घेऊन एक ध्येय ठरवलं पाहिजे की आपण कमीत कमी हे अधिकारी बनलं पाहिजे किंवा ही परीक्षा पास करून दाखवायचंय. फक्त आणि फक्त एक पुस्तक, वन बुक आणि one pen can change the world, हे एक वाक्य आहे नोबल पुरस्कार विजेते मलाला युसुफजाई. आणि त्याच एक पेन आणि पुस्तकाच्या जोरावर ह्यांनी इतिहास घडवलाय, रेकॉर्ड बनवून दाखवले आणि जुने रेकॉर्ड तोडून त्यांनी नवीन यशाची एक शिखर गाठलेलं आहे. तर या स्टोरीमधून आपण असं पाहिलंय की एक महिला तीही पारंपरिक पद्धतीतून किंवा जे नियम आणि बंधन आहेत हे सर्व बंधनं तोडून या परीक्षेला पास करून दाखवले. महाराष्ट्र आणि पूर्ण भारतात यांचा अभिमान आणि सगळा सन्मान होत आहे. यांचे सगळं सगळीकडे यशोगाथा ही एक सन्मानानं पाहिली जाते आणि येणाऱ्या विद्यार्थ्यांना दाखवली जात आहे. तर अभिमानानं नाव उंच केले आहे आपल्या महाराष्ट्राचं. आणि या परीक्षेच्या माध्यमातून शिक्षण एकमेव क्षेत्र आहे जे सर्व धर्म, जात आणि सर्व समाजाला घेऊन चालणार आहे आणि आपली जे शून्यातून विश्व निर्माण करण्याचे किंवा झिरो टू हिरो किंवा एक सामान्य परिस्थितीतून असामान्य परिस्थितीपर्यंत घेऊन जाणारे शिक्षण एकमेव क्षेत्र आहे. जसं की एका ठिकाणी म्हटलं आहे, "Education is the most powerful weapon that you can change the world." म्हणजे शिक्षण एकमेव क्षेत्र असं आहे ज्याने तुम्ही पूर्ण जग बदलू शकतात आणि हे यांनी करून दाखवलेले आहे. भेटूया पुढच्या एका अशाच खास महत्त्वपूर्ण मुलाखतीमध्ये. आपल्या चॅनलला, जनता न्यूज बीड या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. जय हिंद.